नमस्कार मित्रांनो, सध्या बीडच्या राजकारणामध्ये maratha आणि vanjari या दोन जातीमध्ये संघर्ष पेटलेला दिसतोय. या बाबतीमधल्या सोशल मीडियावरती अनेक बातम्या येत आहेत. अगदी परळीमध्ये dhananjaymunde यांच्या समर्थकांनी बूथ सुद्धा ताब्यात घेतले आणि वनवे मतदान केला, अशाही पद्धतीची चर्चा चालू आहे. एक किचकट असं वातावरण बीडच्या ह्या लोकसभेच्या काळामध्ये निर्माण झालं. आता हे का अशा पद्धतीने जी काही जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाला किंवा एक मोठा संघर्ष निर्माण झाला, हा आपोआप झाला की हा संघर्ष व्हावा अशी परिस्थिती निर्माण केली आणि केली असेल तर मग ती कोण केली आणि कशासाठी केली आणि मग या संघर्षामध्ये नेमकं लाभ कोणाचा झाला आणि या संघर्षामध्ये होरपळते कोण, ह्या सर्व मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर आपण सुरुवात अगदी maratha आरक्षणाच्या मुद्द्यापासून घेऊ, कारण आपल्याला टप्प्याने पुढे जाता येईल आणि नेमकं काय घडत गेलं हे आपण लक्षामध्ये घेतलं तर तिथे नेमकं घडलेलं काय आपल्या लक्षामध्ये येऊ शकेल. हे बघा, ज्यावेळेस maratha आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झाला आणि अंतरवाली सराटी या ठिकाणी जरांगे पाटलांनी आपलं उपोषण चालू केलं, त्यावेळेला त्यांनी सरकारला मागणी केली की आम्हाला ओबीसीमध्ये म्हणून आरक्षण द्या, कुणबी म्हणून आरक्षण द्या किंवा maratha आणि कुणबी एकच, ही अशी जी काही मागणी होती आरक्षणाची maratha समाजाची जरांगे पाटलाच्या माध्यमातून, ती होती सरकारकडे. मग ओबीसीमधील काही समाज जो vanjari आहे आणि इतरही समाजाचे लोक आहेत, त्या लोकांचा या गोष्टीला विरोध दिसला. सुरुवातीच्या काळामध्ये तितका काय विरोध दिसला नाही, परंतु हळूहळू तो विरोध दिसू लागला आणि या त्यांच्या मागणीच्या विरोधामध्ये एल्गार मोर्चे चालू झाले. कारण मागणी करण्यासाठी आणि maratha समाज एक करण्यासाठी jarangepatil महाराष्ट्रभराच्या दौरे त्यांनी चालू केले आणि सरकारच्या विरोधामध्ये ते बोलू लागले. त्यामध्ये जरा छगन bhujbal यांनी विरोधाची भूमिका घेतली आणि मग jarangepatil आणि छगन bhujbal ह्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. आता हा दोन व्यक्तीचा वाद होता. यांनी maratha समाजाला आरक्षण भेटावं म्हणून बोलत होते आणि तेही सांगत होते की मराठ्याला ओबीसीमध्ये घेऊ नका, आणि ह्या दोन व्यक्तीचा वाद होता, दोन समाजामधला हा वाद नव्हता. परंतु एल्गार मोर्चे घेतले गेले आणि त्या एल्गार मोर्चाच्या माध्यमातून जे स्टेजवरती नेते होते त्यांनी सगळे हत्याराच्या कोयत्याच्या सगळ्या भाषा केल्या, आक्रमक भाषा केल्या आणि त्या पूर्ण जी भाषा होती ती सरकारच्या विरोधामध्ये नव्हती, ती होती maratha समाजाच्या विरोधामध्ये. म्हणजे जरांगे पाटलांनी जी मागणी केली ती सरकारकडे केली आणि टार्गेट सरकारला केलं. त्यांनी कुठल्याही ओबीसीच्या जातीला किंवा एकंदरीत ओबीसीला टार्गेट केलं नाही, परंतु एल्गार मोर्चाच्या माध्यमातून maratha समाजाला जरांगे पाटलांना टार्गेट करण्यात आलं आणि मग तिथून एक जाती रंग तिकडल्या बाजूनं देण्याचा प्रयत्न केला गेला.
छगन bhujbal यांच्या बाजूने किंवा ओबीसीच्या बाजूने जे काही नेते हे एल्गार मोर्चा मोर्चामध्ये सहभागी होते तिथून हा वाद सुरू झाला. आता ह्या सगळ्या वादामध्ये pankjamunde मात्र ओबीसी नेते असून सुद्धा कुठल्या एल्गार मोर्चाला त्या हजर नव्हत्या, तटस्थ होत्या. किंबहुना maratha समाजालाही आरक्षण भेटावं अशी त्यांची भूमिका असावी असं वाटण्यासारखी परिस्थिती होती. आणि मग हळूहळू हळूहळू ह्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण कसं होईल हे वाढत असं वातावरण निर्माण करत करणं चालू झालं. आता ह्याच्या मागाला ही जी वातावरण किंवा तेढ निर्माण होईल असं वातावरण तयार केलं जात होतं हे करणारे लोक होते तरी सर्वसामान्य maratha समाजाचे लोक नव्हते किंवा सर्वसामान्य ओबीसी समाजाचे लोक नव्हते. हे होते राजकारणामध्ये लोक ज्यांच्या समोर इलेक्शन होतं, त्यांना निवडून यायचं होतं आणि त्यांचं राजकीय भवितव्य पुढे होतं. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी एक वोट बँक लक्षामध्ये घेऊन ओबीसी समाज एकखट्टा करून तो आपल्या पाठीमाग कसा येईल यासाठीचं ते राजकारण होतं. आणि maratha समाज सुद्धा एकखट्टा करण्याचं काम जरांगे पाटलांनी केले, परंतु jarangepatil हे राजकीय नव्हते, हे फक्त जातीसाठी आरक्षण मागत होते. ज्या maratha समाजामध्ये आज अनेक लोक पिसलेले आहेत ज्यांना आरक्षणाची गरज आहे, शिक्षण बरंच काही ते घेत होते परंतु नोकरीमध्ये जास्त मिळत होता किंवा मग बऱ्याच उच्च शिक्षणापर्यंत जाय जाण्यासाठीच्या संधी maratha समाजाला मिळत नव्हत्या, कारण पैसा कुटुंबाकडे नव्हता. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा एकत्रित परिणाम म्हणून त्यांनी आरक्षणाची मागणी केली. परंतु पुढल्या बाजूने हे असं करण्यात आलं तर त्यावेळेला अशीही चर्चा झाली की जरांगे पाटलां छगन bhujbal यांना फडणवीस यांच्याकडून शब्द देण्यात आला आहे आणि तुम्ही असा स्टँड घ्या, maratha समाजाच्या विरोधामध्ये स्टँड घ्या आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही सॉल्व्ह करू, अशाही चर्चा त्या काळामध्ये आल्या. आणि हळूहळू हे पुढे सगळा कार्यक्रम वाढत गेला. आणि मग इलेक्शन आलं. इलेक्शन आल्याच्या नंतर मात्र ज्या पंकजाताई ज्यांनी केव्हाही maratha समाजाच्या विरोधामध्ये आपली भूमिका मांडली नाही, त्यांनी पहिल्याच बाईटमध्ये किंवा पहिल्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस त्यांना तिकीट भेटलं त्यावेळेला त्यांनी जातीवर बोलायला सुरुवात केली. सुरुवात जातीचा उल्लेख त्यांनी तिथून केला. वास्तवामध्ये इलेक्शनचा आणि जातीचा काही संबंध नव्हता. इलेक्शन हे विकासाच्या मुद्द्यावरती लढलं गेलं पाहिजे होतं, मग ते विकासाचे मुद्दे जे असतील ते, परंतु सरकारकडे बहुतेक ते मुद्दे नसावेत. कारण आज इलेक्शनच्या काळामध्ये आपण पाहतोय महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेती संदर्भामधल्या ज्या काही योजना असतील किंवा मग पीक विमा असेल, पीक नुकसान भरपाई असेल किंवा शेतमालांचा भाव असेल, महिलांची सुरक्षा असेल, ह्या सर्व ज्या गोष्टी होत्या ह्या सर्व बाबीमध्ये सरकार अपयशी ठरलं अशी लोकांची भावना होती. परंतु सरकारनं यासाठी काय केले यावरती त्यांनी बोलायला पाहिजे होतं, पण ते बोलू शकले नाहीत, त्यांच्याकडे ते मटेरियल नव्हतं, अशी परिस्थिती होती. आणि मग निवडून तर यायचं आहे, मग निवडून येण्यासाठी हे जे कोणी राजकीय लोक आहेत ह्या राजकीय लोकांनी हा हातखंडा वापरण्याचा प्रयत्न केला. आता ओबीसी एल्गार मोर्चामध्ये कोण्या विशिष्ट पक्षाचे लोक नव्हते, सर्व पक्षामध्ये होते. म्हणजे आपण ह्या कुण्या विशिष्ट एखाद्या पक्षाच्या विरोधामध्ये बोलत नाही आहोत, राजकारणी लोकांच्या विरोधामध्ये आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय. ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती राजकीय लोकांनी केली आहे हे आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. मग त्यामध्ये कुणीही असतील, अगदी maratha समाजाचे लोक असतील, ओबीसी असतील, अजून कुठल्या समाजाचे लोक असतील, जे राजकारणामध्ये सक्रिय आहेत, ज्यांना इलेक्शनला थांबायचं आहे आणि ज्यांना हा समाज एक वोट बँक म्हणून त्याकडे हे लोक बघतात, अशा लोकांचा हा प्रश्न होता आणि त्यांनी हे तोडफोडचं राजकारण केलं. अगदी इंग्रजांच्या काळामध्ये आपण ऐकतो की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी इंग्रज होते आणि आपण इतिहासामध्ये आपल्या अभ्यासक्रमामधून हे वाचलेलं आहे की इंग्रजांनी तोडा फोडा आणि सत्ता भोगा अशा पद्धतीची नीती वापरली. त्यापेक्षा वेगळं आज राजकारणामध्ये काही चालू नाही, तेच चालू आहे. म्हणजे इंग्रज गेले, आपले लोक आले, परंतु जी काही नीती आहे सत्तेमधल्या लोकांची ती नीती तीच आहे. ते किंबहुना आणखीन ती प्रकर्षाने वाढत गेली. मागल्या काळामध्ये हिंदू मुस्लिम असा वाद होता, धर्मावरला वाद होता, पण तो आता जाती जातीवर आला. हिंदू मुसलमान हा टॉपिकच राहिला नाही. जाती जातीमध्ये वाद लावणे, फक्त एक खट्टा हा समाज कसा यायला पाहिजे, येईल त्यासाठी प्रयत्न करणे आणि त्यांना जनतेची नाळ सापडली असं म्हणायला हरकत नाही. काही जातीवर बोलल्याच्यानंतर समाज एका जागी येतो आणि मग खरं खोटं काय खोटं काय हे जनतेलाही कळत नाही आणि त्याच्यामुळं ह्या राजकीय लाभापोई हा संघर्ष वाढत गेला. आता हा संघर्ष कोणाच्या फायद्याचा आहे? हा राजकारणाच्या फायद्याचा आहे. पण भरडलं चाललंय कोण? सर्वसामान्य लोक. म्हणजे बीडमध्ये काही भांडणं वगैरे झाली किंवा महाराष्ट्रामध्ये कुठे जरी भांडणं झाली या मुद्द्याला धरून, तर होणार काय की हाणामाऱ्या होतील, डोके फुटतील, कोणाचा खून होईल, एखादी व्यक्ती मरेल, मग ते कुटुंब उघड्यावर पडेल, ज्यांनी मारलं ते जेलमध्ये जातील. म्हणजे ह्याच जाती धर्मातील जे लोक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, या लोकांना त्रास आहे ना. म्हणजे एक तर कुणी वारला, कुठल्याही बाजूचा कोणी मेला मेला समजा हाणामारीमध्ये, तर ते कुटुंब उघडं पडलं, हा त्यांचा लॉस, आणि त्याला मारलं म्हणून ह्याला जेल होणार, हे कुटुंब उघडं पडणार आहे, लाखो रुपयाची यांचा खर्च होणार आहे. आणि मग एक वेळेस एक सर्वसामान्य कुटुंबावर जर दहा दहा पाच लाखाचं लोन कर्ज होऊन बसलं तर ते सुरळीत व्हायला पुढची पिढीसुद्धा अडचणीमध्ये सापडते. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीकडे जर आपण पाहिलं तर ह्या तुम्हा आम्हा सर्वांना हे लक्षात बसलं पाहिजे की यामध्ये हे वाद करण्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही आहे, हित नाही आहे, कारण हा सगळा वाद राजकीय दृष्ट्या आहे, त्याचा लाभ व्हावा या बेसवरती आहे. म्हणजे maratha आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झाल्याच्या नंतर ओबीसींनी मराठ्यांना ओबीसीत घेऊ नका असं म्हणायला नाही पाहिजे होतं, असं मत नाही, बिलकुल म्हणायला पाहिजे होतं. पण ते कुणाकडे? सरकारकडे. त्यांनी टार्गेट कोणाला केलं पाहिजे होतं? सरकारला. सरकारला म्हणायला पाहिजे होतं की जर तुम्ही maratha समाजाला ओबीसीत घेतलात तर आमच्याशी गाठ आहे, तुम्हाला आम्ही बहुमतानं पाडू. त्याला जी काही ज्या पद्धतीने भीती घालायची त्या पद्धतीने आपण भीती घालू शकलो असतो, परंतु त्यांनी ते न करता maratha जातीच्या विरोधामध्ये बोलायला चालू केली आणि मग समाजा समाजामध्ये ऑटोमॅटिकच हे तेढ वाढत गेलं आणि सगळ्यांचे ह्या सर्व गोष्टींचे दुष्परिणाम हे तुम्हा आम्हा, मग vanjari असेल किंवा इतर कुठलाही समाज असेल किंवा maratha समाज असेल, गाव पातळीवर जे सुरळीत प्रेमाने राहणारे लोक होते त्या लोकांच्यामध्ये सुद्धा आज एक संशयाचं वातावरण निर्माण झाले आणि एकमेकाच्या जीवावरती लोक उठलेत. बीडमध्ये अतिशय बिकट परिस्थिती आहे असे जे वारंवार चर्चा होते आणि vanjari समाज आणि maratha समाज यामध्ये मोठ्या प्रमाणातला वाद तिथे पेटला आहे अशी परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती निर्माण होऊ नये, महाराष्ट्रामध्ये परत अशा घटना घडू नयेत, यासाठी तुम्ही आम्ही सर्वसामान्य जे मतदार आहोत ह्या लोकांनी राजकीय लोकांसाठी अशा पद्धतीच्या टोकाच्या भूमिका निश्चितपणे घेऊ नयेत. आता maratha आरक्षणाचा विषय आहे, ओबीसी आरक्षणाचा विषय आहे, तर त्या संदर्भामध्ये ओबीसींनी आपली बाजू स्पष्टपणे म्हणजे आपल्या बाजूनं जे काही बोलणं आवश्यक आहे ते बोललं पाहिजे, ते अवश्य बोलावं. संविधान आहे, कायदा आहे, सरकारला तुम्हाला बोलता येऊ शकते, सरकारच्या बाजूनं सरकारच्या विरोधामध्ये तुम्ही भूमिका घेऊ शकता आणि सरकारला म्हणू शकता की तुम्ही यांना मध्ये घेऊ नका. maratha समाजही म्हणेल दोघांनी दोघांनी सरकारशी भांडा आणि मग कायद्याच्या चौकटीत जे बसल त्या हिशोबाने पुढे जे व्हायचे ते होईल. परंतु एकमेकाच्या जीवावरती उठून हत्यार हातामध्ये घेऊन एखाद्या डोके फोडून एखाद्याचे खून करून तुम्ही त्यांचंही नुकसान करू नका. एखाद्याचा खून झाला, त्याची पत्नी विधवा होते, तिला नवऱ्याशिवाय आयुष्य कटवावं लागतं, त्यांचे मुलं बेवारस होतात आणि मग आपण काय करतोय? बरं, तुम्ही खून केला म्हणजे तुम्हाला मोकळं करून सोडणार नाही ना, काय तर तुम्हाला जेलमध्ये घालेल, दहा वर्षाची तुम्हाला शिक्षा होईल खुनाच्या ह्याच्यामध्ये, आणि मग दहा वर्षापर्यंत तुमच्या कुटुंबामध्येही सांभाळणार कोणी नसेल, जे असतील ते लोक टेन्शनमध्ये असतील आणि मग दोन्ही कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या फार मोठी हानी होणार आहे, मानसिकदृष्ट्या फार मोठी हानी होणार आहे, सामाजिकदृष्ट्या तर हे वाईट होऊच लागलं आहे. आणि त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टींचा तुम्ही आम्ही सर्वांनी विचार केला पाहिजे आणि अशा पद्धतीचे वाद होणार नाहीत ह्याची खबरदारी घेतली पाहिजे. बीडमधील महाराष्ट्रामधील सर्वच लोकांना विनंती आहे, परंतु खास करून बीडमधील maratha आणि vanjari समाज दोन्ही समाजाला विनंती आहे की बाबांनो, आपण एकमेकासोबत प्रेमाने राहण्याचा प्रयत्न करा, आपल्या भूमिका अवश्य मांडा, तर सरकारच्या विरोधामध्ये मांडा, एकमेकाच्या जातीच्या विरोधामध्ये भूमिका मांडून प्रश्न मिटणार नाही. राजकारणामध्ये कोणी एखाद्या वेळेला निवडून येतं, कोणी येत नाही. तर मागल्या वेळेला पंकजाताई आल्या नाहीत, त्यापूर्वी आल्या होत्या, प्रीतमताई एनी टाईम नेहमी आले आहेत. मुंडे जे काही लो म्हणजे मुंडे घराण्यातले जे लोक आहेत तर सर्वांनाच अगदी गोपीनाथराव मुंडेपासून dhananjaymunde असतील आणि हे दोघी भगिनी असतील, ह्या सर्वांनाच बीडच्या लोकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी डोक्यावरती घेतलेलं आहे. गेल्या वेळेला पंकजा पंकजाताईची हार झाली, आता या वेळेला हार होईल, जीत होईल, काहीतरी होईल, राजकारण आहे, त्याच्यामुळे हे यश अपयश हे दोन्ही स्वीकारलं पाहिजे, पण त्यासाठी टोकाच्या भूमिका निश्चितपणे आपण घेऊ नयेत. या बाबतीमध्ये आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.